माझं नाव सूरज अमरजित गुरव, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. Mobile number 9421125959.
नाव काय म्हणलं सर?
सूरज अमरजित गुरव.
सूरज. सूरजजी, किती वर्षापासून आपण द्राक्ष शेतीत आहात?
तशी आमची शेती 10 वर्ष झालं आहे, पण मी ॲक्च्युली 3 वर्ष झालं यामध्ये लक्ष घालतो.
आपले शिक्षण किती झाले सूरजजी?
माझं BE mechanical.
BE mechanical. आपण नोकरी केली?
नोकरी 4-5 महिने मी नोकरी केली, त्यानंतर मी स्विच करून मग या क्षेत्रामध्ये आलो.
तुमचं एवढं शिक्षण झालं असताना सुद्धा आपण ह्या द्राक्ष शेतीमध्ये का उतरला?
नोकरीमध्ये असणारे व्यवस्थित म्हणजे वेगवेगळे चॅलेंजेस आहेत. नोकरी त्या पटीत म्हणजे आपण ज्या पटीत काम करतोय त्या पटीत मोबदला मिळत नाही आहे. ज्या वेगवेगळे चॅलेंजेस म्हणजे तिथं आपल्याला.
कुठल्या कुठल्या क्षेत्रात आपण काम करत होता नोकरीमध्ये?
मी IT सेक्टरमध्ये जॉब करत होतो.
तो जॉब सोडून तुम्ही परत शेतीमध्ये आला.
शेतीमध्ये शिफ्ट झाले आता.
त्याच्यात पुन्हा द्राक्ष शेतीमध्ये.
हां, द्राक्ष शेतीमध्ये.
किती एकर द्राक्ष शेती आहे आपल्याकडे?
आता सध्या 3.5 एकर द्राक्ष शेती आहे आपली.
तुमची जॉईंट फॅमिली आहे?
हो.
द्राक्ष व्यतिरिक्त कुठली पिकं आहेत आपल्याकडे?
द्राक्षा व्यतिरिक्त नाहीत, द्राक्ष फक्त.
द्राक्ष फक्त. 3.5 एकर द्राक्ष शेती असताना सुद्धा तुम्ही IT क्षेत्रातली नोकरी सोडून द्राक्षामध्ये किंवा शेतीमध्ये परत आला, बरोबर आहे ना?
हो.
2-3 वर्षापासून तुम्ही करताय. तुम्हाला यामध्ये द्राक्ष शेती करताना ज्या काही अडचणी येतात त्या तुम्ही कशा सोडवता?
आपल्या OASIS ॲग्रोच्या ज्या मीटिंग्ज असतात त्यातून आपण आम्हाला भरपूर म्हणजे माहिती शिकायला भेटते. ज्या पुढच्या ज्या अडचणी आहेत त्या आपण अगोदर सूचित करताना आम्हाला त्यानुसार आम्ही पावले टाकायला चालू करतो त्या हिशोबाने.
तुम्ही एका वेगळ्या सेक्टरमधलं एज्युकेशन ॲक्च्युली घेतलेलं आहे, म्हणजे IT क्षेत्रातलं एज्युकेशन घेतलेलं आहे, तसं ॲग्रिकल्चरमध्ये पण एक एज्युकेशन आहे, बरोबर आहे ना?
हो, माहीत.
त्याचं काहीतरी संशोधन आहे, त्याचं काहीतरी एज्युकेशन आहे. ह्या ॲग्रो कन्सल्टन्सीमधनं किंवा OASIS agro कन्सल्टन्सीमधनं तुम्हाला जी माहिती दिली जाते ती पूर्णपणे सायंटिफिक असते असं तुम्हाला वाटतंय का?
हो, माहिती आहे. हो, बरं. आम्हाला त्याच आधारे आम्ही आता शेती, या अगोदर आम्ही शेती करत होतो, पण ज्या टेक्निकल गोष्टी आहेत त्या आम्हाला बऱ्यापैकी माहीत नव्हत्या. जेव्हापासून आम्ही OASIS ॲग्रोचे जॉईन केले तेव्हापासून आम्हाला द्राक्ष शेतीमध्ये ज्या टेक्निकल बाबी आहेत, ज्या इश्यू आम्हाला सॉल्व्ह होत नव्हते, त्या इश्यू आम्हाला इथे माहिती मिळाले बऱ्यापैकी आणि इश्यू सॉल्व्ह होते आमचे ते आता.
बघा की ॲक्च्युली प्रत्येक सेक्टरमध्ये ना वेगवेगळी संशोधन होत असतात. जसं सिव्हिल सेक्टर आहे, इतर सेक्टर आहे, त्याच्यामध्ये मेडिकल सेक्टर आहे, ॲग्रिकल्चर सेक्टर आहे, याच्यामध्ये वेगवेगळी संशोधनं होत असतात. परंतु या संशोधनं करताना जे काही संशोधनं झालेले असतात त्याची जी भाषा असते, सायंटिफिक आपण त्याला भाषा म्हणू, तुम्हाला ही सायंटिफिक नॉलेज तुम्हाला देताना तुमच्या भाषेमध्ये ट्रान्सफर करून दिलं जातं का?
हो, 100%.
मग ते सायंटिफिक नॉलेज दिलं जातं ते तुम्हाला समजतं का ॲक्च्युली?
हो, समजते. ज्या आम्हाला ज्या गोष्टी समजत नव्हत्या त्या तुमच्या माध्यमातून आम्हाला समजण्याचा भरपूर प्रयत्न होतोय. आमच्या आमच्या लँग्वेजमधून समजतात आम्हाला त्या.
हां, म्हणजे ती महत्त्वाचं आहे की तुम्हाला तुमच्या लँग्वेजमध्ये ही माहिती सगळी दिली जाते. कशा पद्धतीने चालते ही कन्सल्टन्सी?
आपल्या सोमवारी मंगळवारी, दर सोमवारी मंगळवारी मीटिंग्स असतात आणि त्यानुसार म्हणजे पुढे येणाऱ्या अडचणी असतात काही, म्हणजे आपल्या भागात काही प्रॉब्लेम असेल त्यावर तुम्ही माहिती देता.
पुढे ज्या गडबडी होणार आहे त्याची अगोदर सूचना वगैरे दिली जाते का तुम्हाला?
हो, त्यानुसार आम्ही मग पुढे पावले टाकायला चालू करतो. म्हणजे वेगवेगळ्या फवारण्या असतील, अगोदरच उरकून घेणे, काय अंदाज आपण देतात त्यानुसार आम्ही अगोदरच ते हे करतो.
बघा की कुठलाही बिझनेस म्हणल्यानंतर त्याच्यामध्ये उत्पादन पैशाच्या स्वरूपात हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
हो.
आपण जे काय करतो ते ॲक्च्युली त्या पैशासाठीच करतो. तुम्ही एवढी मोठी तुमची नोकरी सोडून ह्या सेक्टरमध्ये आलात, तर याच्यामध्ये जो खर्च होतोय आता द्राक्षामध्ये आणि येणारं उत्पादन आहे, तर येणारं उत्पादन हे तुमच्या नोकरी इतपत येते असं वाटतंय का तुम्हाला?
हो, माझं तर येत आहे, बट जर आपण टेक्निकली जर शेती केली तर आपल्याला द्राक्ष शेती तोट्यात जाण्या इतपत नाही आहे. बट आपण रेग्युलरली असं लोकलच्या हिशोबाने शेती केली तर त्यातून आपल्याला काहीसुद्धा हिशोब, जर एक्सपोर्टच्या क्वालिटीने आपण त्या दृष्टीने बघितलं पाहिजे, जास्तीत जास्त माल आपला एक्सपोर्टला कसा जाता येईल त्या हिशोबाने आपल्याला हे होईल.
बघा की आता जी IT सेक्टरमध्ये किंवा इतर सेक्टरमध्ये जी मुलं शिक्षण घेत आहेत आणि पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन नोकरी करतायत, त्यांची जी लाईफस्टाईल आहे तशी लाईफस्टाईल तुम्ही खेड्यात राहून ह्या द्राक्ष शेतीवर करू शकता का हो?
त्या लाईफस्टाईल
त्या लाईफस्टाईलनं जगू शकता का तुम्ही?
पैसे तर त्या हिशोबात आपण कमवू शकतो, बट ती सिटीमधली जी लाईफस्टाईल आहे म्हणजे ती खेड्यात वापरता येणार नाही.
ती खेड्यात वापरता येणार नाही, परंतु तेवढा पैसा तुम्ही मिळवू शकताय.
हो, 100% मिळू शकतो.
आपलं लग्न झालंय?
नाही अजून.
बरं. लग्न होण्यापाठीमागे शेती असं काही अडचण येते का हो?
असं तर अजून काही वाटत नाही.
वाटत नाही? स्थळ येतात का?
येते थोडं.
बरं बरं बरं. सध्याची जी परिस्थिती आहे द्राक्ष शेतीची किंवा इतर सगळ्या शेतीची, याच्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की पूर्वापार पद्धतीने शेती करावी का खरंच शेतीमधलं जे सायन्स आहे ते समजावून घेऊनच शेती करावी?
आताची जी आहे शेती आहे ती आधुनिक पद्धतीची शेती आहे. जी पूर्वापार पद्धतीने चालत आली त्या हिशोबाने आता शेती करून आपल्याला चालणार नाही. आधुनिक पद्धतीने नवीन माहिती आत्मसात करूनच आपल्याला इथून पुढे वाटचाल करायला लागणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही शेतकऱ्यांची जी मुलं आहेत जी आता शेती सोडून सिटीमधनं जायचा प्रयत्न करतायत किंवा आहे त्या जमिनी विकून ISC जीवन जगायचा प्रयत्न करतायत, अशा मुलांसाठी काय सल्ला द्याल?
जमिनी विकून आपला थोडे दिवस उदरनिर्वाह होईल, बट आपण त्यातून जर व्यवसाय किंवा त्यात उत्पादन काढायचा जर विचार केला तर ती सुद्धा आपल्याला जास्त फायदेशीर ठरू शकते, आपण त्या दृष्टीने त्याकडे पाहिलं तर.
फक्त ही शेती करताना तुम्ही सायन्सचा आधार घेऊनच शेती करायला पाहिजे.
हो.
माहिती घेऊनच शेती करायला पाहिजे.
माहितीच्या आता इथून पुढे जी शेती करायची आहे ती बऱ्यापैकी आपल्याला माहितीच्या हिशोबानेच, माहिती आत्मसात करूनच आपल्याला हे करायला लागणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.